छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर यांच्या विरोधात महाविकास आघाडीने तीव्र आंदोलन छेडले आहे. या प्रकरणावरून राज्यभर संतापाची लाट उसळली असता ठिकठिकाणी निषेध नोंदवले जात आहेत.
राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपमानास्पद वक्तव्य केल्याचा आरोप होत आहे. यामुळे शिवप्रेमींमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला असून महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आज मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरून आंदोलन केले. घोषणाबाजी करत या दोघांवर कठोर कारवाई करण्याची मागणीही करण्यात आली. आंदोलकांनी या वक्तव्याचा तीव्र निषेध करत राज्य सरकारने तातडीने कारवाई करावी अशी मागणी केली आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून पुढील परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी प्रशासन सतर्क आहे. दरम्यान राज्यभरात अनेक ठिकाणी या वक्तव्याविरोधात संतप्त प्रतिक्रिया उमटत असल्याने सोशल मीडियावरही या घटनेचा निषेध केला जात आहे. प्रशासन आता काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
पोलीस टाइम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात सध्या इतकंच. पुन्हा भेटूया नवीन घडामोडीसह. तोवर बघत रहा पोलीस टाइम न्यूज नागपूर.